एखादं नातं तुटलं तर काय करायचं? तुटलं तर तुटू द्या, कारण त्या नात्याला असाही पहिलं म्हणजे फ्युचर असतं तर हे नातं तुटलंच नसतं. मग ते तुमचं प्रेमाचं नातं असू द्या किंवा लग्न झाल्याचं नातं असू द्या, जर तुमच्यासाठी तो लाईफ पार्टनर योग्य असता तर त्यांनी तुमची साथ सोडलीच नसती, मधल्या रस्त्यावर त्यांनी तुम्हाला सोडलंच नसतं. आणि जर तुमचं प्रेम त्या व्यक्तीचं तुमच्यावर खरं असतं तर त्या व्यक्तीनेही तुम्हाला मधात सोडलं नसतं. तर ज्या नात्याचा शेवटच चुकीचा होणार आहे तर ते नातं मधातच स्टॉप केलेलं बरं. मग किती स्वतः आणि आता खूप त्रास होतो एखादं नातं तुटल्यानंतर.
मम्मी, ही आपण झाड घेऊया.
हो, एखादं नातं तुटल्यानंतर खूप त्रास होतो, तर त्यावेळेला स्वतःच्या मनाला तो त्रास सहन करून द्यायचा. कोणताही चुकीचा निर्णय घ्यायचा नाही किंवा कोणतीही चुकीची रिॲक्शन घ्यायची नाही.
झाड पाणी पाणी.
थोड्या दिवसांनी जखमा भरतात, वन राहतात, पण जखम भरल्यानंतर आपण नाही पूर्वीसारखे, पण थोडंसं का होईना सावरतो. मग त्या नात्याला महत्त्वच देऊ नका. ज्या व्यक्तीनं स्वतःहून तुमच्याशी नातं तोडलं आहे ना, तर तुम्ही तुमचे प्रयत्न करूनही ती व्यक्ती वापस आलेली नाही आहे, तर त्या व्यक्तीला जीवनभर फिरूनही बघू नका, भलेही ते नातं कोणतं असू द्या. आणि स्वतःला त्रास करून घेऊ नका. जीवन एकच आहे आणि आपण इथं परमनंट नाही, आज आहे उद्या नाही. मग इतका त्रास करून आहे त्या दिवसामध्ये एवढा त्रास, हो, हाय आहे एवढ्या दिवसात त्रास करून जगायची काय गरज आहे?
बाबा, पाऊस यायला लागला.
बाकीचे नाते आहे ना, आई बाबा आहे, मित्रमैत्रिणी आहे, मग त्यांच्यासोबत प्रेमाने जगून आज ना उद्या तुम्हाला जीवनाचा नक्कीच मार्ग सापडेल.
लाल.
पण स्वतःला त्रास करून घ्यायचा नाही. आणि स्टॉप, स्वतःला त्रास करून होतोय त्रास तो मान्य करायचा, पण त्याच्यातून मार्ग काढायचा नाही लगेच.
हा तो फल ये फलवाला, ये वाला,
कारण त्रासातून मार्ग काढला ना तर दुसऱ्या तासात माणूस जाऊन पडत असतो.
ये तरबूज वाला, नहीं, ये तरबूज वाला, ये फल वाला और ये फल ऑरेंज वाले और ये वाला,
त्यामुळं स्वतःची काळजी घ्यायची आणि ते फेस करायचं आहे ते. आणि स्वतःच्या मनाला आज नाही उद्या म्हणजे तुम्हाला थोड्या दिवसांनी वाटेल की हे जे झालंय ते आपल्यासाठी योग्यच होतं म्हणून. स्वतःला त्रास करून घेणं थांबवा आणि शांत राहा, रिलॅक्स राहा, काही रिॲक्शन घेऊ नका आणि स्वतःची काळजी घ्या.
ये वाला है ऑरेंज. फायनली हे बघा, ही झाड म्हणून उपडायला.